हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप
स्वागत आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं आमच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर यूट्यूब चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर फॅमिली, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे, सर्वात जास्त खाणारा फ्रूट आणि सर्वात जास्त खाणारा फळ जर कुठला म्हणला उन्हाळ्यामध्ये तर आंबा.
आंबा.
आंबा राजला आणि मला खूप आवडतो. तर असे छान छान आंबे आज आम्ही आणलेले आहेत. तर आम्ही आंब्याचं काय करणार आहोत ते नक्की बघा. तर सर्व आंबे मी मार्केटहून आणलेले होते, ते काही साईडला ठेवून दिले इकडे. आणि ज्या आंब्याचा मला इकडे रस करायचा होता ते घेतलं मी एका भांड्यामध्ये आणि त्या आंब्याला घेतलं परत एकदा स्वच्छ धुवून. मग काय 4 आंबे घेतले आणि सगळे मी व्यवस्थित आहेत का असं बघतच होती. तर 4 मधला ना एक आंबा खराब निघाला, म्हणजेच काय हो, नासका निघाला. आणि नासका निघाला तर आपण त्याला काय करत असतो, उचलून बाजूला फेकून देत असतो. पण नासका आहे म्हणून त्याला आपण चांगल्यामध्ये ॲड करत नाही बरं का, म्हणजे चांगल्या भांड्यामध्ये घेत नाही. खराब आहे म्हणजे नासका निघाला म्हणून तर आपण उचलून त्याला बाजूला फेकत असतो. तसंच काहीतरी गोष्टींचं असतं, ज्या काही चांगल्या गोष्टी असतात ना त्याच आपल्या दिमागामध्ये म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आणायच्या असतात आणि त्याच गोष्टींचा वापर करून उपयोग करून चांगल्या गोष्टींनी चालायचं असतं. आणि ज्याच असा काही खराब गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात ना, म्हणजे आपल्याला त्रास होत असतो ना त्या गोष्टींचा, ते उचलून डस्टबिनमध्ये फेकून द्यायचं असं. तसंच काहीतरी या नासक्या आंब्याचं आहे इथे, तर असू द्यात, काही हरकत नाही आहे. तर 4 आंबे छान बघून घेतलेले होते मी, त्यातला एक नासका निघाला, मी उचलला आणि बाजूला त्याला टाकलं. मग काही ते छान असे 3 आंबे घेतले मी. म्हटलं आणखीन थोडंसं रस कमी पडेल म्हटलं, त्यामुळे आणखीन एखाद्या आंब्याचा आपण रस बनवून घेऊयात म्हटलं. त्यामुळे आणखीन एक स्वच्छ आणि चांगला आंबा घेतला मी आणि परत एकदा मग एकत्रच ते 3 आणि या एक आंब्याचा बनवून मी ते रस बनवून घेते. तशाच काहीतरी गोष्टी असतात ना, खराब निघाल्या म्हणून ते आपण बाजूला फेकलं ना, काढून कचऱ्यातून टाकलं ना बाजूला, तर झुरत बसल्यापेक्षा ना परत चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये कसं आणता येईल आणि आपलं आयुष्य कसं छान असं घडवता येईल ना, याचा जास्त प्रयत्न केला पाहिजे ना की ही गोष्ट कशी खराब झाली. म्हणजेच आता मी जर विचार केला असता की बाबा मी 4 आंबे घेतले होते रस करण्यासाठी, एक खराब निघाला म्हणून मी म्हटले असते ना की विचार करत बसले असते तर रस पण कमी पडला असता आणि परत मी जे दुसरा आंबा घेतला त्याचा पण उपयोग मला जास्त काही प्रमाणात झाला नसता. त्यामुळे मी एक दुसरा आंबा घेऊन त्याचा रस पण वाढवण्याचा प्रयत्न केला. तर छान असा रस इकडे रेडी झाला. पण आमच्या राजला लगेच रस चपाती खायची होती बरं का, कारण मी इकडे रस बनवून ठेवला आणि मला इकडे चपाती वगैरे बनवायची होती. त्याला चपाती बनवायला मला थोडासा वेळ होता, पण राजला काही दम निघणं असं झाला.
मग काय, उचललं मी रसचं भांडं आणि घेऊन गेले फ्रीजकडे. तर बघू शकतो राजची किती घाई गडबड आहे इथे. रुसूनच बसायला लागला, मम्मा मला लगेच दे. पण मी त्याला समजवलं थोडा वेळ फ्रीजरला ठेवून देऊ बाळ, थंड झाल्यानंतर ते छान लागतं वगैरे. पण माझा रुसू मामा सारखं रुसूनच बसत असतो उंदीर मामा. तरी मी त्याला म्हटलं बघ जम्मू काश्मीर कशी झाली आहे म्हटलं आपल्या फ्रीजमध्ये. तर जम्मू काश्मीरमध्ये काही वेळ आपण इथे रस ठेवून देऊयात, म्हणजे जास्त थंड होईल आणि खायच्या लायकसुद्धा होईल, म्हणून काही वेळ ठेवून दिला. आणि त्याला दाखवलं थोडासा वेळ, बघ जम्मू काश्मीर कसं असतं, बर्फाचं ठिकाण कसं असतं वगैरे, अशा ठिकाणी आपल्याला पण फिरायला वगैरे जायचं आहे. अशीच थोडीशी लाडीगोडी लावली बरं का राजला. आणि छान अशी लाडीगोडी लावून झाल्यानंतर मग काय फ्रीजरमध्ये वरच्या साईडला मी रस ठेवून दिला, कारण खाली ठेवली असती तर जास्त काही थंड झालं नसतं ना लवकर, आणि राजला ते थोडंसं लवकरच पाहिजे होतं, त्याच्यामुळे वरच्या साईडला ठेवलं. आणि उन्हाळ्याच्या दिवस आहे, दुपारच्या वेळ होती आणि त्याला थंड असं पाहिजे होतं, त्यामुळे लवकर होण्यासाठी वरती ठेवून दिलं. मग काय लावून दिलं फ्रीजला. राजला थोडीशी लाडीगोडी लावली, पण तो इकडे पसारा इकडे तिकडे टाकत होता, कारण तो हट्टीपणा करत होता, त्याला लगेच पाहिजे असं म्हणून. बघा बघा आमचा उंदीर मामा इकडे प्रत्येक गोष्टीला कसा रुसून बसतो है ना, जसं काही गर्ल्सच आहे असं रुसून बसत असतो बरे का. खूप राजला नाक आहे, नाकावरती राग आहे, खूप सारं फुगून बसत असतो. जशी काय माझी चपातीच फुगलेली आहे तशीच चपाती पण माझी इतकं जास्त नाही फुगत बरं का, कधी कधी तितकं जास्त ना राज रागामध्ये फुगून बसत असतो आणि सतत ना गर्लसारखं सॅड होत असतो. मी म्हटलं ना गर्ल्स आहेस का, कसं सॅड होतो, कसं असं रडतो, तर नाही मी बॉईज आहे असं बोलतो. जसं काय माझी चपातीच फुगली ना याच्यापेक्षाही जास्त फुगून बसतो. उदाहरणार्थ मी तुम्हाला माझी चपातीच दाखवलेली आहे फुगवलेली. तर पहिली चपाती बनवली मी, ठेवून दिली पोळी डब्यामध्ये. पहिली चपाती काय मी राजला दिलेली नाही आहे ना, कारण नंतर सेकंड चपाती बनवली आणि मस्त असे राजसाठी इकडे राजेशाही ताट रेडी केलं, कारण राजला छान असं ताट रेडी करून पाहिजे होतं. राज बोलला मस्त असं रस वगैरे ठेव वाटीमध्ये आणि चप्पा वगैरे हे सगळं मला दे. तर छान असं मी राजला इकडे ताट रेडी करून दिलं. तर बघा राज काय करतोय, काय म्हणतो माहिती का, या तुम्ही सर्वजण जेवण करायला, माझ्या आवडीचं मस्त रस चपाती आहे आणि तुम्हाला पण रस चपाती कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पण आवडली तर नक्की खा. तर मी ही रस चपाती खाऊन खूप हॅपी आहे, म्हणजेच मी स्माइली आहे असं राज सांगत होता. तर फॅमिली पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच राजचा आणि माझा हा ब्लॉग बघत असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. बघा आमच्या राजची नाटकं कसे चालू असतात ते.
तर राजचा अगोदरचा जो व्हिडिओ टाकला ना, त्यामध्ये तुम्ही पाहिलेलाच होता राजनी ड्रेसचा आंब्याचा कसला धिंगाणा केलेला होता. आणि त्या दिवशी बोललेला की मम्मा मॉर्निंगला रस चपाती बनव. तर तसंच मी लगेच मॉर्निंगला न बनवता म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये छान अशी रस चपाती आणि थोडीशी तिखट भाजी मला पाहिजे होती. मला पूर्ण स्वीट वगैरे नाही आवडत तसं जास्त म्हणून, आणि थोडेसे पापड वगैरे. तर वेगळं काहीतरी टेस्ट करावं म्हणून मी एक पापड उचललं आणि त्यासोबत छान असा आमरस घेतला. तो मेरा बस चले ना, मैं कुछ भी करती हूँ. कभी कभी ना मुझे खुद को भी पता नहीं होता है मैं क्या करती हूँ, बट जो करती हूँ ना मेरे अच्छे के लिए करती हूँ. तो ऐसा था आज का वीडियो. फिर मिलेंगे अच्छे से वीडियो में. Bye bye.